हाय गाईस, तुम्ही कसे आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आज तुम्हाला आषाढी एकादशीची खूप खूप शुभेच्छा. तर आता मी मंदिरात जाणार आहे, की मी पंढरपूरला तर जाऊ नाही शकलो. तर आता आमच्या मंदिरात पण पंढरपूरसारखी मूर्ती आहे. तर चला आता आपण जाऊया मंदिरात. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. तर ठीक आहे, चला. गाईस, आता आम्ही आलो आपण आलेलो आहोत मंदिरात. तर आता पहिले आता दर्शन घेऊया आणि तुम्हाला माझ्या पाठी लाईन बघू शकता किती मोठी आहे. तर चला आता आपण जाऊया मंदिरात दर्शन घ्यायला. तर आता ठीक, चला. तर गाईस, तुम्ही लाईन बघू शकता, खूपच लांबपर्यंत आहे. खूपच म्हणजे तुम्ही बघू शकता दर्शन घ्यायसाठी खूपच जण आलेले आहेत.
चला पुढे या, या पुढे या माऊली, पुढे या, या पुढे या माऊली, पुढे या माऊली, पुढे या.
चला पुढे या, चला पुढे, चला पुढे या, या पुढे.
गाईस, आता माझं दर्शन झालेलं आहे, खूप भारी दर्शन झालेलं आहे. चला आता आपण पुढे जाऊया. तुम्ही या ब्लॉगला स्किप नका करू, आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी चला. तर गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथं प्रसाद प्रसादचा वाटप चालू आहे. केला आणि चिवडा आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर गाईस, तुम्ही इथं गर्दी बघू शकता, ही गर्दी कमीच नाही होत. तर तुम्ही बघू शकता दर्शन घेण्यासाठी किती जण आलेले आहेत.
या सज्जन. तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. जातो माघारी, जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले. तुझ्या नादाने पाहिली, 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 मी तुझीच रे पंढरी. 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 धन्य झालो आम्ही जन्माचे, धन्य झालो आम्ही जन्माचे. हा ज्ञानदेव तुकाराम, हा ज्ञानदेव तुकाराम, राम तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर गावदेवी बजरंग शिवछत्रपती शिवाजी.
नमस्कार बुवा, रामकृष्ण.
राम राम कृष्ण हरी बोला.
आषाढी एकादशी निमित्त आज तुमचा या मंदिरामध्ये भजन झाला, ते पाहून आम्हाला खूप चांगलं वाटलं. या मंदिराचा थोडक्यात तुम्ही इतिहास सांगा आमच्या प्रेक्षकांना.
रामकृष्ण हरी. सुरुवातीला ही जी सेवा झाली आज भजन मंडळ विठ्ठल प्रसाद कीर्तन मंडळ बोनकोडे, तर ही सेवा अखंड अशीच घडावी अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी फारसा इतिहास जाणत नाही, तरी पण जी माहिती आहे माझ्या लहानपणापासून ती थोडक्यात मी तुम्हाला सांगतो.
थोडक्यात थोडक्यात.
जेव्हा माझं वय साधारणपणे सात आठ वर्षाचं असेल त्यावेळी एक गावात विठ्ठल मंदिर आणि आपल्या गोविंद बाबांच्या घरी एक विठ्ठल मंदिर ज्या सध्या मूर्ती आहेत, तर तिथे लहानपणी आम्ही म्हणजे गो गोकुलाष्टमी असो, जन्माष्टमीचं कार्यक्रमाच्या निमित्ताने जायचो आणि त्यांच्याकडे नित्यनियमाने हरिपाठ वगैरे या सगळ्या दैनंदिन भज भजनाचे कार्यक्रम वगैरे चालायचे. आणि ती आवड ही जी तेव्हापासून जी आहे ती आवड आजपर्यंत जे ईश्वरच कृपेने चालू आहे हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि अशा प्रकारे एक परमार्थाची जी एक आवड, सेवा करण्याची जी परमेश्वराने संधी दिली त्या त्या परमेश्वराचे पण आम्ही आभारी आहोत. आणि त्यानंतर ह्या मंदिराची इथे उभारणी करण्यात आली आणि वय वर्ष पंच्याऐंशी मूर्तीची स्थापना मंदिर उभारणी करून म्हणजे एकोणीसशे
हे की मंदिराची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली आणि
त्यांनीच बोलायचं
हे मंदिर गोविंद नाईक साहेब बाबांनी बनवलेलं आहे आणि त्याची देखभाल, त्याची सर्व सेवा त्यांचे नातू ते करत आहेत. त्यांनी सुद्धा आपल्या चॅनलला दोन शब्द सांगावे.
मूर्तीची स्थापना म्हणजे राहत्या घरी एकोणीसशे पंच्याहत्तर वीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झालेली आहे. आणि त्यानंतर या मंदिरामध्ये त्याची स्थापना साली करण्यात आली. तेव्हापासून तर आतापर्यंत अखंडपणे इथे सेवा पांडुरंगाची चालू आहे, सुरू आहे. त्यांचे नातू नाती, त्यांच्या सुना, त्यांचे कुटुंबीय या सर्वांनी सुरू ठेवलेली आहे. ईश्वर त्यांना ही सेवा करण्याकरता उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य देवो ही प्रार्थना करतो.
त्याला प्रश्न.
तर तुम्हाला इथं दर्शन करून कसा वाटलेला आहे?
छान वाटलं आम्हाला.
रामकृष्ण हरी.
बोनकोडे गावात असे
बोनकोडे गावात विठ्ठल रखुमाईचे तीन मंदिर आहेत. एक नाईक कुटुंबांचं आहे, एक गावठीचं आहे राम आणि एक म्हात्र्यांचं आहे, भगवान म्हात्र्यांचं.
आणि म्हात्रे असे तीन मंदिर आहेत बोनकोडे.
मग अशा तिन्ही मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त प्रोग्राम चालू असतात का? अश अशा बोनकोडे गावात चालू अशा बोनकोडे गावात तिन्ही मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त असेच सेवाभावी प्रोग्राम चालू असतात का?
हो, असेच असतात.
असेच असतात.
Thank.